आजकाल बघा, कित्येक लोक जमीन घेण्यासाठी जातात, पण खरी अडचण कुठे येते तुम्हाला माहिती आहे का? बरेच वेळा ब्रोकर किंवा एजंट तुम्हाला ज्या जागेवर घेऊन जातो ती खरी तुमची जागा असेल असं नाही. बऱ्याच डेव्हलपर्सनी लोकांना चुकीची जागा दाखवली आहे. कुठे गट नंबर वेगळा तर कुठे सर्वे नंबर वेगळा. जमीन घेणारे लोक खूपदा गोंधळून जातात. ही माझी जमीन आहे म्हणून ते गुंतवणूक करतात, पण खरी जमीन वेगळ्याच ठिकाणी असते. अशा फसवणुकीत अनेक गुंतवणूकदार अडकले आहेत. पण आता काळजीचं कारण नाहीये, कारण Ecolandmark रिअल्टी घेऊन आलाय एकदम नवीन सुविधा. गाव नकाशा, गट नंबर आणि सर्वे नंबर अगदी अचूक गुगल अर्थवर बसून देण्याची खास तुम्हाला मिळेल एक के एम एल फाईल, जी गुगल अर्थमध्ये उघडल्यावर तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की तुमची जमीन कुठे आहे. आता तुम्हाला कोणीच चुकीची जागा दाखवू शकत नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता माझा प्लॉट कुठे आहे, त्याची सीमा बाउंड्री कुठे आहे, गट नंबर, सर्वे नंबर अगदी अचूक कुठे आहेत. ही सेवा खास उपयुक्त आहे जमीनधारकांसाठी, खरेदीदारांसाठी, डेव्हलपर्ससाठी, गुंतवणूकदारांसाठी, कारण या सेवेमुळे तुम्ही तुमच्या फसवणुकीपासून वाचू शकता आणि तुमच्या जमिनीबद्दल माहिती मिळवू शकता. तुमच्या स्वप्नातील जमिनीबद्दल आता गोंधळ नको, शंका नको. Ecolandmark रिअल्टी सोबत तुमची जमीन गुगल अर्थवर अगदी अचूक.